नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
रोहित शिवाजी भोसले.
तर आज तारीख आहे 31 मार्च 2025.
31 मार्च. हो.
तर आपण गेल्या महिन्यामध्ये आपण आपल्या ऊसाला
भूमी पॉवर आणि प्रीमियम टाकलेला हो.
टाकलेला आहे. तर या भूमिपॉवर टाकलं तर आपण बघू काय फरक पडते म्हणून आपण टाकलेलं होतं, बरोबर?
हो हो.
हा आपला विषय झाला होता.
हो.
मग आपण आता आपला ऊस किती एकर आहे?
5 एकर आहे. आम्ही 3 एकरला 3 बॅगी टाकलाय आणि 1.5 एकर तसाच राहिला.
तसाच राहिला. तर या टाकलेल्यामध्ये आणि न टाकलेल्या ऊसामध्ये तुम्हाला काय अनुभव आले?
अनुभव म्हणजे ही भूमी पॉवर टाकलेला एकदम बेस्ट आहे ऊस.
हां,
आणि न टाकलेला ऊस ती ही भूमी पॉवर टाकायच्या अगोदर ती ऊस ऊस होता आणि भूमी पॉवर टाकल्यानंतर 1-1.5-2 महिन्यानं ही ऊस दिसायला भूमी पॉवर टाकलेला.
ऊस होता टाकलेला.
हां.
मग आता ऊस सुधारला म्हणजे सांगण्यासारखं काय, म्हणजे ऊसाच्या जाडीमध्ये खाली दाखवा,
ऊसाच्या जाडीमध्ये एकदम एकसारखी जाडी आणि एकसारखी फुटवे असं ऊस गेलेले आहेत.
एक ऊस गेलेले आहेत आणि इकडं
हा, आणि इकडं एकसारखी जाडी बी नाही आणि फुटवे कमी आहे ती.
कमी आहे ते.
हो.
आणि ऊस बघा कलरमध्ये इथं कसा दिसतो, इथल्या इथं
कलर मध्ये हिरवागार दिसताय ना, ही जरा पिवळसरच दिसते.
हे पिवळसर दिसतंय आणि हे पूर्ण हिरवागार काळपट दिसतोय.
हो. हिरवागार. हो.
फुटव्यात म्हणजे सगळ्या फुटवे समान जाडी आहे का इकडे असं वाटतं तुम्हाला?
हो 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 हो.
हां. आणि आपण आता चौकट फिरलोय पूर्ण प्लॉट, ह्याच्यामध्ये रोगराईचं काय वाटतं तुम्हाला?
हा. ही भूमी पॉवर टाकलेलं इकडं रोगराईच नाही, कुठं दिसण्यातच आलं नाही.
रोग हां,
आणि इकडं कुठं तर ती पांढरी काय पांढरे किडे ही दिसाल ती इकडं कुठं.
किडे, पिवळटपणा असा काही तुम्हाला आपणाला रोगराई इकडं दिसून आली,
हो, दिसून आले आणि इकडं दिसनाच गेले कुठं.
दिसून आली.
हो.
तर तुम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे भूमिपॉवर आणि प्रीमियम वापरला किंवा तुमच्या ऊसावर तुम्ही अनुभव घेतला चांगल्या पद्धतीने, तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. हो, समाधानी, भरपूर समाधानी.
आता पुढं तुमचा ऊस किती एकर आहे?
पुढे आणखीन आपला टोटल ऊस 9-10 एकर आहे.
हां
त्याला आपण 3 एकर उगा प्रयोग करण्यासाठी आपण वापरला होता.
हां,
मग ती रिझल्ट आपल्याला एकदम भारी भेटलाय, आपण चांगलं वाटालंय. त्याच्यामुळं आपण आता इथून पुढे डोस टाकणार समधीकडं.
हे सगळे भूमिपॉवर हे सगळं समधीकडे टाकण्याचं तुमचं नियोजन झालेलं आहे.
हो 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 हो.
तर आपल्या शेतकरी बंधूंना तुमचा काय निरोप आहे?
एकदम भारी आहे भूमी पॉवर, रिझल्ट बी चांगला आहे, समध्याने वापरावं.
असं अनुभव घेऊन वापरा.
हो हो हो. आणि जर असंच वाटत असला अगोदर एक बॅग घेऊन 1 एकरला वापरा, अनुभव घ्या, बघा आणि पुन्हा मग समधीकडे टाका.
हां हां, ठीक आहे. तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे भूमिपॉवर वापरून तुम्ही तुमच्या ऊसावर अनुभव घेतलात तर आपल्याला पुढं एकरी 40 ते 45 हजार ऊस उभा राहणार आहेत आपल्याला, आणि ऊस आपल्याला किलो 2 ते 2.5 किलोला पोहोचते.
हो हो हो
तर काही वापरल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की हे होतं, हे शक्य आहे?
हो हो. मला 100% वाटतं एक ऊस 2.5-3 किलोच्या जवळजवळ जाईल, जास्त जाईल पण कमी नाही.
कमी नाही.
हो.
तर ठीक आहे, तुम्ही कंपनीचे प्रोडक्ट वापरून आपले शेतीचं पण अनुभव करून घेतलात म्हणून आम्ही तुमचं कंपनीतर्फे अभिनंदन करतो. नमस्कार.